मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये निरीक्षण केलं तर नवीन डब्ल्यू डी हा पाकिस्तानच्या मार्गे उत्तर भारतामध्ये येतोय, परंतु त्याचा किती प्रभाव भारतावर पडेल हे बघता पुढील अंदाजात काय बदल होतो ते आपण बघणार आहोत. दोन्ही समुद्रात अपेक्षित बाष्प आता निर्माण होऊ लागलं आहे आणि त्याचा आपल्याला मान्सूनच्या आगमनासाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यासाठी उपयोग होणार आहे. महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती काही विभागात तयार होत असून भाग बदलत पाऊस पडतोय. सध्या हवेचा दाब कमी होतोय, त्यामुळे चक्रीवादळी परिस्थिती, स्थानिक स्वरूपात वादळी वातावरण अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण सध्या बघतो एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रामध्ये वाशिम, हिंगोली, परभणी, अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेड या ठिकाणी ढगाळ परिस्थिती त्यामुळे निर्माण झालेली आहे. जी एफ एस मॉडेलने आज देखील पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात विरळ पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या देखील सव्वीस तारखेला उत्तर महाराष्ट्रासहित पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी वातावरण निर्मिती होऊ शकते. सत्तावीसला विदर्भात ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं, कारण मध्य प्रदेशवर वातावरण निर्माण होतंय. अठ्ठावीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण मराठवाडा विदर्भात वाढण्याची शक्यता आहे, कारण उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होतोय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं हलकं पावसाळी वातावरण एकोणतीसलाही असणार आहे. त्यामुळे असे स्थानिक स्वरूपाचे पाऊस पुढे होत राहणार आहेत, परंतु त्यांचा फार प्रभाव असणार नाही. तीस तारखेपर्यंत हे वातावरण राहील. एक मे पासून पाच मे पर्यंत महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. जवळपास चार मे पर्यंत महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता स्कायमेटने दाखवली नाही. मात्र वातावरणात थोडा बदल चार तारखेनंतर सुरू होईल. पाच तारखेला पुन्हा एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाची शक्यता आहे. आपण बघतो सहा तारखेला आंध्र प्रदेश, कर्नाटकचा काही भाग आणि केरळ या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. सात तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला जोरदार अशा प्रकारचं वातावरण निर्मिती होण्याचा अंदाज आहे. मग तो दोन्ही समुद्रातून पावसाळी वातावरण किंवा बाष्प हे भारताच्या दिशेने सरकताना दिसते आठ तारखेला. नऊ तारखेला प्रत्यक्ष तामिळनाडू आणि केरळ या ठिकाणी जोरदार पावसाळी वातावरण तयार होणार आहे. केरळच्या आजूबाजूने कमी दाबाची निर्मिती होईल. महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पाऊस होतोय, फारसा पावसात जोर नाही. सव्वीस तारखेला थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाळी वातावरण वाढू शकतं. सत्तावीसला थोडं विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होईल, कारण उत्तर भारतात कमी दाब निर्माण होतोय, उत्तर भारतात डब्ल्यू डी तयार होतोय. महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण राहणार नाही. विदर्भात थोडं काही भागात पाऊस होईल अठ्ठावीसला. एकोणतीसला महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण बऱ्यापैकी कमी होणार आहे. साधारण तीस तारखेपासून चार तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. पाच तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण किंवा कमी दाबाची स्थिती निर्माण होईल आणि त्यामुळे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात केरळपासून जवळपास ओरिसापर्यंत, पश्चिम बंगालपर्यंत ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल, पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. या वातावरणामध्ये सहा तारखेला वाढ होणार आहे. केरळमध्ये पावसाळी परिस्थिती वाढत जाणार आहे आणि एकूणच आपण बघतो की वातावरणामध्ये बदल होताना आपल्याला स्पष्ट दिसतोय. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचं प्रमाण भविष्यात वाढत जाईल असा एक अंदाज निर्माण होतोय. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प तयार होत आहे, जे बाष्प आपण गेल्या वर्षी अल्निनोमुळे तयार होताना फार कमी प्रमाणात जाणवलं.